गाईज, आता बघा मच्छी घेऊन कटिंग बिटिंग करून आता आम्ही रूमकडे चाललेलो आहे. आमची दोन तीन माणसं पुढे गेलेत तयारी करायला आणि आम्ही आता त्यांच्या पाठीमागून चाललेलो आहे. गोवामध्ये गरमी खूप आहे, गरमी खूप आहे आणि म्हणजे ऊन जो आहे तो इतर भागांपेक्षा जास्त आहे गोवामध्ये ऊन. समुद्र किनारा असून पण खूप ऊन आहे. हे बघा किती गरमी आहे. चला, फुलांचा दिसला, जरा मनाला थंडक वाटलं. बस बस बस. गाईज, आता आम्ही रूमवरती आलेलो आहे सर्व सामान घेऊन. बघा, सगळी व्यवस्थित तयारी. अमृत भाई पण आहे आणि आजच्या दिवसाचे स्पेशल कुक आहे गोविंददादा म्हात्रे. काय केलं गोविंददादा? What is this? तिरापणी केले, तिरापणी. ही बघा तिरापणी. बस. ते सगळा निखळून टाक, एकदम बेस्ट असतो तो. ही बघा तिरापणी.
ही बघा तिरापणी बघा.
ही बघा तिरापणी मोठ्या. आमचं तेल, मीठ, मसाला सगळा हे सगळा बघा. ओके. तर मस्तपैकी जेवणात कोलंबी, तांबूशा, तिरापणी या जेवायला आणि कोल्ड्रिंक्स पण आम्ही आणलेले आता. गोविंददादा काहीतरी स्पेशल आयटम आणणार आहेत. या गोविंददादा, या बाहेर या. आता सांगा मला, उजव्या हातात काय आहे? आता गोविंददादांनी तिसरा आयटम आमच्याकडे आणलेला आहे. तर गाईज, तुम्ही बघू शकता. हा, हे बघा, छोटी कोलबी आणलेली आहे गोविंददादांनी. हे बघा, जबरदस्त आहे. गाईज, गुड इव्हिनिंग. आता आम्ही संध्याकाळ झाले, आता आम्ही निघालोय डिस्कोला निघालोय. गाडी येणार आम्हाला घ्यायला, म्हणून आम्ही इथं थांबलेलो आहे. हा, आम्हाला casino गाडी घ्यायला आलेली आहे. तर गोविंद दादा, पुढे बसा, तुम्ही सगळी अरेंजमेंट केलेली आहे. पुढची सीट तुम्हाला घ्या. चला आता मंडळी, बसा बाय आतमध्ये एक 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 एक. पाठीमागे जाण्याचं कसं काय? तर मित्रांनो, चला आता आम्ही चाललोय casinoला. आम्हाला गाडी घ्यायला आलेली आहे. मस्त इनोवा आलेली आहे. तर चला मित्रांनो, आता गाडीत बसलेलो आहे आम्ही. गोविंद दादा पुढे बसलेले आहे. बघ. प्रभाकर, अमृत पाठीमागे बसले आणि गणेश दादा, मी, राजू आणि आमचे ड्रायव्हर साहेब पण आलेले आहेत. चला, स्ट्रेट टू casino.
हे बघा कसं सजवलेलं आहे. मॅजेस्टिक पोचलेलं आहे. गार्डने आम्हाला रिसीव्ह केलेलं आहे. Big daddy casino. Hi guys, नमस्कार. तुमच्यासाठी एक गोष्ट सांगायची आहे की मी मागच्या वर्षी 26 नोव्हेंबर 2024ला दुबईला गेलो होतो. तर तिथं डिझर्ट सफारीची मी एक व्हिडिओ बनवली होती. ती यूट्यूबवरून काय कारणास्तव अपलोड झाली होती, परंतु काय कारणास्तव डिलीट झाली. तर ती पुन्हा बनवून टाकत आहे. तर प्लीज जाऊन माझ्या चॅनलवरती ती बघा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. गाईज, हे बघा, असा पास भेटलेला आहे. सगळे वेटिंग रूममध्ये आहे. राजेश भाऊ आहे, प्रभाकर आहे. आता आम्ही casino मध्ये एंट्री आहे. बघा casino ची एंट्री कशी आहे बघा, जबरदस्त. कीप राईट, इथून एंट्री आहे. इथे एक छोटीशी बोट येईल, तिथे एक छोटीशी बोट घ्यायला येईल आणि मग आम्ही मोठ्या बोटवर जाणार. हे बघा, काही लोक येत आहेत परत. अमृतनी व्हिडिओ कॉल केले वहिनीला. जेटी 1 असं लिहिलं, जेटी 1 छोटीशी बोट असेल. हे बघा, न्यू जेटी 1. इथून आम्ही आलो. आता ही जेटी 1 मध्ये बसणार. काही लोक आतमध्ये बसले, आम्ही बाहेर आलेलो आहे. तर बघा किती लोक आहेत. गणेश दादा पण आहेत. बघा अशी जेटी आमची पण अशीच आहे. हे कॅसिनो प्राईड आहे आणि मॅजेस्टिक कॅसिनो, आम्ही तिथे जाणार आहे. ही आमची जेटी आहे. हे बघा आतमध्ये लोक बसल्यात. हे काय आमचे मित्रमंडळ. हे एंट्री पास आहे.
ठीक है, फिर देखते हैं इसके बाद है।
मॅजेस्टिक प्राईड तिकडं आहे. मॅजेस्टिक प्राईड एक कॅसिनो. आमची आता जेटी निघालेली आहे. पाठी मागून बघा.
मॅजेस्टिक casino. हे बघा, इथून आता सगळे लोक निघतायत. इथं चाललो आम्ही. बिग डॅडी casino, तो तर पाठीमागे. <laughs> यो Majestic. Majestic Casino, welcome to Majestic Casino. आता इथं फोटो काढत आहे गोविंद दादा. गोविंद दादा फोटो प्रभाकर काढणार आहे. Big daddy casino मी पण काढणार आहे. कॅसिनो. काही हे बघा, दहीपुरी प्रत्येकाने घेऊन आलेले बसलेले आहेत. मी पण आणली. इथून काउंटरवर जायचं, दाखवायचं, भेटून जाते. अमृत भाई बघा, आपला राजेश भाई बघ. या तुम्ही नाही आणली? बघा मित्रांनो, casino, Majestic casino. Magic कॅसिनोमध्ये आलेला आहे, थोडा नाश्ता पाणी केलेला आहे. नंतर आम्ही खेळणार आहे थोडासा. तोपर्यंत तुम्ही गाण्याची मजा घ्या. काही जेवणाची व्यवस्था बघा. हे केक्स आहे आणि इथं सर्व पदार्थ ठेवले. इथं आईस्क्रीम आहे. गोविंदादाची कृपा आहे. गुलाबजामुन, चपाती, बटाट्याची भाजी, आलू पनीर भात आणि इथं नॉनव्हेज. I think नॉनव्हेजच असेल इथं, नॉनव्हेजच आहे. वेगवेगळ्या प्रकारचे चिकन्स आहेत. इथं बार आहे, इथं बसाचं ओपन डेक आहे, ओपन डेक आहे. बघू शकता लोक बसलेले आहेत. सेल्फ सर्व्हिस आहे जेवणाची. नॉनव्हेज आहे का?
किचन आहे, ओपन डेक आहे. तिकडे बघू तर प्रभाकर, नॉनव्हेज नॉनव्हेज वहाँ पे. इथं नॉनव्हेजचा डेक आहे, इथं नॉनव्हेज जेवण भेटेल. इथं आता आम्ही डिश घेणार आहे. गणेश दादा पण लाईन लावू पाहिजे. बघा, ओपन डेक सर्व काही. त्या बाजूला मेंदू वाडा. इथं आम्ही आता लाईनला लागणार आहे.
तुम्ही तर त्याच दिलं ना.
अरे, प्लेट तर घे इथून, राईस प्लेट घे.
मागून मी देत नव्हतं.
जेवण करूया आता. टेबल बडा कर दिया गया. एकदम पुष्पावती. आता नाश्ता करून बसलेला आहे. केक, वेगळे वेगळे प्रकारचे केक, स्वीट आयटम आहे, गुलाबजामुन, केक, पाव. Salad, salad special, पापड, कढी.
7.
काही आता आम्ही जेवण करायला घेतलेलं आहे.
Prize, Mr. Anil. Alright, तो इसका मतलब एक प्राइज हमारे पास बचा है, that is for the full housie. चलो बढ़े आगे. अगला नंबर जो आया है, नंबर है 6060. 6060 is your number. अगला नंबर है 3030. 30 is your number.
मजा घेतात. गाईज, आता माझे मित्र आईस्क्रीम खायला आलेले आहेत. आता मी पण आईस्क्रीम घेतो. हे बघा, मॅच लागले. Thank you guys, ice cream खायला. गाईज, आता आमचा संपलेला आहे पूर्ण. आता हे लोक येतील बघा. चला जाऊ, चला. हे कॉस्ट गार्डिंग आहे. ही बोटीमध्ये आम्ही जाणार आता. चला जाऊया, बाय बाय. गाईज, आता फायनली आमचं मॅजेस्टिक casino चा टूर संपलेला आहे आणि आता आम्ही डायरेक्ट आता बाहेर एक्झिट केलेली आहे. तर चला, गुड नाईट सर्वांना. व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.